चला आता आपण Recipe ला चालू करूया. हे बघा असं रेडी झालेलं आहे पीठ मळून. हे बघा आपण पाव किलो डाळ घेतली आहे, ती भिजत ठेवलेली, एक तासभर भिजत ठेवलेली.
हे बघा समोर तुम्ही पाहू शकता होलिकाची तयारी झालेली आहे पूर्ण. हे बघा होलिका पूर्ण रेडी झाली आहे.
जसं पाव किलो चण्याची डाळ घेतली तर पाव किलो गूळ घ्यायचा आपण. तुम्हाला चमच्याने होत असेल तर तुम्ही चमच्याने करा, मी स्मॅशरने करते.
फायनली आपली होळी दहन झालेली आहे. होळीने पेट घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
हे बघा आता आपण सुरुवात करतोय पुरणपोळी बनवायला. पहिला गोळा घेऊया आणि हे हळू टाकायचं, अलग अलगच टाकायचं.
करा चव.
नमस्कार मंडळी,
हां
आता मी चहा पितोय.
हां. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.
तर माझं नाव आहे रोहन किशोर धुरी.
माझं नाव आहे तेजस्विनी रोहन धुरी.
तर स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. नाव आहे Tejasvini and Rohan vlog. तर आज आहे आपण आज काही आपण Recipe बनवणार आहोत. तर Recipe बनवण्याचं एक खासियत आहे की आज आहे होळी. तर होळीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
तर आज काय बनवणार आहे Holi Special?
पुरणपोळी
आज बनवणार आहे पुरणपोळी बनवणार आहे. होळीच्या हो, होळी आहे त्यासाठी. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया.
हा, गेल्या वेळेला आपण एके ठिकाणी गेलेलो, वीस रुपये सेल, वीस रुपये सेल कांदिवली वेस्टला. तिकडे तुम्हाला कुठलीही वस्तू फक्त वीस रुपयात मिळते, बरोबर की नाही?
हो,
वीस रुपयात मिळते. तर नक्कीच ती व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर तिकडची वस्तू आवडत असेल तर नक्कीच त्या ठिकाणी भेट द्या. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया.
सुरुवात करूया. चला आता आपण Recipe ला चालू करूया. दोन क दोन हे आहेत ना आपले टब, काय बोलतात, दोन आपण कप हे घ्यायचे गव्हाचं पीठ.
दोन वाडगे बोल ना, दोन मोठे वाडगे.
हा दोन, हा दोन वाड मोठेवाले वाड गव्हाचं पीठ घेतलंय. आणि थोडंसंच आपण जास्त नाही घ्यायचं, अर्धी वाटी आहे ही म मैदा टाकलाय,
ओके.
त्यात थोडीशी हळद, थोडं कलर येण्यासाठी तो मीठ आणि तेल, एवढं तेल टाकते मी. आता चांगलं मिक्स करून मग मळून घ्यायचं.
थोडं थोडं पाणी टाकायचं, आता पातळ होईल जरा. हे बघा असं रेडी झालेलं आहे पीठ मळून. मला हे बघा अर्धा एक पूर्ण तांब्या घेतलं, त्यातलं एवढं उरलं पाणी. आणि पातळ पण नाही करायचं, नाही तर पि आपलं पुरणपोळी नीट येणार नाही, फाटणार पण.
थोडं जाडसरच राहिलं पाहिजे ना,
हां हां थोडं घट्टच पाहिजे जरा. आता याच्यावर तेल घालायचं आणि चांगलं मळून घ्यायचं. आणि हे मळून झाल्याच्या नंतर अर्धा तास तरी रेस्ट करायला ठेवायचं त्याला. हेच हां चांगलं हे झालं पाहिजे, मग आपल्याला आपल्या पुरणपोळ्या मस्त येतील मग.
चांगलं मुरलं पाहिजे ना ते.
हे बघा आपण पाव किलो डाळ घेतली आहे, ती भिजत ठेवलेली, एक तासभर भिजत ठेवलेली. आता हे आपण मिक्स ह्याला वाटायचं, ह्याच्यावर आपण चार शिट्या द्यायच्या कुकरला हे घालून. दोन ग्लास पाणी ओतायचं, तुमची जास्त असेल तर पाण्याचा अंदाज तेवढा करा. हे बघा कुकरमध्ये आपण डाळ ओतली आहे ती, आता पाव किलो डाळ आहे, त्यात आपण आता चार शिट्या देणार आपण.
मग चला आपण आता खाली जाऊया आणि होलिका बघूया आता कशी तयार झाली आहे. होळीची सुरुवात आता झालेली आहे, आता बघूया खाली जाऊन बघून येऊया. हे बघा समोर तुम्ही पाहू शकता होलिकाची तयारी झालेली आहे पूर्ण. हे बघा होलिका पूर्ण रेडी झाली आहे आणि थोड्याच वेळात आता होलिकाला आता पेटवलं जाईल.
आता गूळची तयारी करते का, आता चण्याची डाळ झाल्यानंतर गूळ टाकायचा आहे. जसं पाव किलो चण्याची डाळ घेतली तर पाव किलो गूळ घ्यायचा आपण,
आता हे गूळ पूर्ण
एक म्हणजे बारीक करून घेणार आहे.
बारीक करून घेणार,
गूळ बारीक करून झालेला आहे. आता बाकीच्या Recipe ला आपण सुरुवात करूया. हे बघा चार शिट्या दिल्या आहेत आणि स्मॅश पण चांगलं झालंय. थांबा जरा,
गरम आहे एकदम,
हा गरम आहे. हे बघा
चांगले शिजलेत मस्तपैकी एकदम.
हा आता आपण गॅस पेटूया, कढई ठेवूया आणि त्याच्यात हे मटेरियल टाकूया आपण.
हे टाकायचं आणि गूळ आपण घेतलाय ना पाव किलो, हे सगळं ह्याच्यात टाकायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं वितळेपर्यंत गूळ, आणि चांगलं घट्ट झाला पाहिजे. हे बघा असं झालं पाहिजे हे जरा घट्ट थोडं. आणि डाळ बी जरा हे अशी अशी मॅश करायची आपण.
जरा ग- थोडं दिसेल ना तुम्हाला घट्ट सर हे करायचं.
हां हां स्मॅश करायची आणि आपण त्याच्यात आता एक एक दीड चमचा वेलची टाक वेलची पूड टाकणार आहोत. आता ती मिक्स करायची चांगली आणि थोडं घट्ट झालं पाहिजे. वेलची पूड टाकल्यानंतर चांगली मिक्स करून आणि मग थोड्या वेळाने गॅस बंद करून थंड करत ठेवायचं, मग ते आपोआप घट्ट होणार. हे बघा ह्या माझ्याकडे आहे स्मॅशर, स्मॅशरने पण आपण करू शकतो. आपल्याला चमच्याने, हां तुम्हाला चमच्याने होत असेल तर तुम्ही चमच्याने करा, मी स्मॅशरने करते.
अं, जे आपण पावभाजीला स्मॅश करतो ना,
स्मॅशरने पटकन होतं,
हम्म, व्यवस्थितरित्या स्मॅश पण होता.
जास्त वेळ लागत नाही. हे काय बघा हे सगळं झालं ते. हे बघा आता आपण सुरुवात करतोय पुरणपोळी बनवायला. पहिला गोळा घेऊया, पहिला लाटायचं. हा गोळा घ्यायचा. तुम्हाला मोठा गोळा करायचा असेल तर मोठा घ्या, छोटा घ्यायचा आहे छोटा.
बघा, अशा रीतीने चांगलं आतमध्ये हे करून घ्यायचं.
हां हां आणि चांगलं पीठ लावायचं आणि हळूहळू लाटायचं.
एकदम फास्ट लाटलात तर ते अं, पूर्ण आतला काय ते बोलतात ते अं, जे आतमध्ये आपण भरवलंय, जे स्टफ केलंय ते स्टफिंग सगळं बाहेर येईल जर व्यवस्थित नाही केलं तर.
हां मिश्रण बाहेर
हळूहळू अशी राऊंडेड करत राहायची बघा.
गॅस चालू करायचा आणि फास्टवर ठेवायचं पहिलं, तवा चांगला तापेपर्यंत. हे बघा, चांगला तापला आहे. त्याच्यावर तुम्हाला तूप पाहिजे आहे, तूप टाकायचं, तेल जे पाहिजे ते टाकायचं. मी तूप घेते आणि हे हळू टाकायचं, अलगद अलगच टाकायचं आणि चांगलं दोन्ही साईडने शेकून घ्यायचे. असं चांगलं हे करून घ्यायचं. थोडा वेळ पाटचं खालचं शिकलं पाहिजे, नंतर मग आपण परत घी वर टाकायचं आणि मग पाट पलटायचं. हे बघा, असं झालं पाहिजे. हे बघा, अशी झाली पाहिजे मस्तपैकी. माझ्या छोटी छोटी झाली.
आम्ही जरा साईज छोटी ठेवले.
हा, छोटी पण छान लागते, ते मोठे मोठे करण्यापेक्षा. हे बघा, अशी छान झाली पाहिजे.
फायनली आपली होळी दहन झालेली आहे. होळीने पेट घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही.
पुरणपोळी आमची रेडी झालेली आहे. कशी वाटली ती आम्हाला कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण खायला या.
तर चला आपण पण होळीमध्ये नारळ अर्पण करायला जाऊया.
जसे की प्रत्येक सणाची एक कहाणी आहे, तसेच होळी साजरी करण्यामागे देखील एक प्राचीन इतिहास आहे. हिरण्यकश्यपू नावाचा एक राजा होता. तो स्वतःला खूप बलवान समजायचा. स्वतःच्या अहंकारामुळे तो देवतांची घृणा करायचा. तसेच त्याला देवांचा देव भगवान विष्णूचे नाव ऐकणे देखील पसंत नव्हते. परंतु त्याचा पुत्र प्रल्हाद हा भगवान विष्णूचा परमभक्त होता आणि हे हिरण्यकश्यपूला अजिबात पसंत नव्हते. तो वेगवेगळ्या प्रकारे त्याला घाबरवण्याचा प्रयत्न करत होता, जेणेकरून पुत्र प्रल्हाद भगवान विष्णूची उपासना करणे सोडून देईल. परंतु भक्त प्रल्हाद त्यांना न डगमगता त्यांच्या भगवान विष्णूचे भक्तीत लीन होत असे. या सगळ्याला कंटाळून राजाने एक योजना बनवली आणि त्यानुसार आपली बहीण होलिका, जिला वरदान मिळाले होते की आगीवर विजय प्राप्त करू शकते, तसेच कोणतीही आग तिला जाळू शकत नाही. राजाने होलिकेला भक्त प्रल्हादला घेऊन अग्नीच्या चितेवर बसण्यास सांगितले. प्रल्हाद आपल्या आत्यासोबत अग्नीच्या चितेवर बसला व भगवान विष्णूच्या नामस्मरणात लीन झाला आणि थोड्याच वेळात होलिका जळायला लागली आणि एक आकाशवाणी झाली आणि ज्यानुसार होलिकेला आठवलं की तिला वरदानात असेही सांगितले होते की ज्यावेळी ती तिच्या वरदानाचा दुरुपयोग करेल तेव्हा ती स्वतःच जळून राख होईल. भक्त प्रल्हादाला अग्नी काहीही करू शकला नाही, मात्र होलिका त्या अग्नीत जळून भस्म झाली. अशा प्रकारे त्या दिवशी लोकांनी उत्सव साजरा केला आणि तो दिवस होळी दहन म्हणून ओळखला जाऊ लागला. चला तर तुम्हाला गोष्ट कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चला तर मग आजचा आपला मेनू आहे भात आहे, गोडी डाळ आहे, पुरणपोळी आहे, परत सुरणची भाजी आहे, बटाट्याचे भजी आहे आणि इकडे आपला काळ्या वाटाण्याचा सांबार आहे. पप्पांकडे पण सेम आहे. तर पप्पा आता चव करून सांगतील कशी झाली पुरणपोळी. चला चव करा, कशी झाली तुमची पुरणपोळी, करा चव.
नमस्कार मंडळी,
हां
आता मी चव घेतोय
हां
आणि तुम्हाला सांगतो कशी झाली ती. ऐकलात?
हां ऐकलं ऐकलं घ्या.
ऐकायला ऐकायला का?
हां
मी चव घेतोय. हा, मी चव बरी आहे, बरी आहे, बरी आहे, बरी आहे.
बरी आहे. कशी आहे? थोडी जाडसर आहे, जाडसर झाली थोडी.
थोडी असं होता असा तुकडा माकडा मागून यावा
हां चला हे बघा चव, मी पण आता जेवून घेतो, तुम्ही सुद्धा जेवायला या.
असा बरी असा. तुम्ही तुम्ही सुद्धा करू, तुम्ही सुद्धा करा आणि आमका सांगा कशी झाली ती.
हां
खाऊ घ्यावा.
चला तर मग या व्हिडिओला आपण इकडेच संपूया. आता तुम्हाला कसे वाटले पुरणपोळी नक्कीच कमेंट करून कळवा. आणि पुरणपोळी थोडी जाड झालेली ना, जाड झालेली ना थोडी गव्हाच्या पिठामुळे ती जाड झालेली, पण कसं एक पौष्टिक असतं.
हा.
गव्हाचं पीठ आपण जास्त वापरला आणि मैदा थोडासाच वापरला. मैद्यामुळे कसं आहे की थोडा सॉफ्टनेस येतो पुरणपोळीमध्ये. जर मैद्याने पूर्ण बनवली तर मैदा कसं एक शरीराला आपल्या हानिकारक आहे, म्हणून आपण ट्राय केली गव्हाचं पीठ जास्त यूज करून. तर पुरणपोळी कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. आणि याच्या अगोदर आपण एक Recipe बनवलेली, कुठे कुठली बनवली ती, माकल्यांपासून बनवली Recipe, बरोबर ना? माकल्यांपासून Recipe बनवली, त्याची पण मी व्हिडिओची व्हिडिओ मी इकडेच पिन करून ठेवेन या व्हिडिओमध्ये. ती पण खूप सुंदर झालेली Recipe, ती नक्कीच तुम्ही व्हिडिओ पहा आणि ही पण व्हिडिओ बघा. तर जास्त काही न बोलता आपण या व्हिडिओला इकडेच संपूया.
तर या इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर
लाईक करा,
आणि व्हिडिओ जर माहितीपूर्वक वाटली असेल तर आणि नवीन जर कोण्या चॅनलवर असाल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.
तर शेअर करा, सबस्क्राईब करा.
तोपर्यंत चला तर स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ.
जय जय स्वामी समर्थ.
चला तर पुन्हा भेटूया छान छान व्हिडिओ, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.